तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉग. आणि आजचा दिवस खूप आनंदाचा होणार आहे, कारण की आज आपल्या बाप्पाचं आगमन आहे आपल्या घरात. तर चला स्टार्ट करूया, आजपासून डेली ब्लॉग येते. तर चला कंटिन्यू. मित्रांनो, आता आम्ही डेपोमध्ये जातोय. तर बाप्पा आहेत, बजत आहे आणि ड्युटी आहे. तर चला आता विंजनच आपण मामाला घेऊन तिथून जरा निघू आग्रापूर. चला जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही खारपाडू आणि पाणी बघू शकता, खूप पाणी आलेलं आहे. बघू शकता पाणी तुम्ही, जाम पाणी आलं काय, जाम खारपाडला जाम पाणी आहे. येऊ आम्ही, चला लवकर पोहोचू, बाईला घेऊन नंतर येऊ. चला. तर मित्रांनो, आता आम्ही आलो खारपाडला, पाहिला ना चलो वडापाव सोबत आहे. <laughs> चला पाणी बघू शकता, खूप पाणी आहे इथं. तुम्हाला दिसत असेल का नाही?
तुला शरबत नाही का?
हा आहे. पुरी घे, पुरी घे. मित्रांनो, आता आलो ना आम्ही खारपाडला गणपती. पाणी बघू शकता, खूप पाणी आहे. आणि इथे आता मी जराशी छत्री दिली धरायला. पाणी बघा, पाणी बघा तुम्हीच, किती पाणी पडते बघा. जाम पाणी आहे गाईच, जाम पाणी आहे, मोबाईल भिजते. तर चला आता बाईला आई पुरुष आहे, आता बाईला घेऊ आणि सरळ निघू अमरापूरला. आणि नंतर इथं पुन्हा खारपाडला जायचं आहे, कारण की जर सजावट करायची आहे गणपती बाप्पाला. तर चला. आणि पाणी पाणी जाम पाणी खारपाडला, मी बोलते ना जाम पाणी. आज निघतानाच आलं कंप्लीट. बघा भिजलो का ते बघा. मंगल मूर्ती. पुन्हा पाणी आलाय, पाणी नुसतं येते, पाणी हे पाणी येते आले. बघू शकता मध्ये. आणि ट्रॉफी बघू शकता.
गाडी कधी पण चालू होईल.
तपा 2 मिनिटं, मी दाखवते तुम्हाला तुमच्याशी. हे बघा फुल आहे, बघू द्या आता किती आणता येतं. नाही मी आहे. आता मी आलो आई एक कलाकारांच्या आत स्मिता आर्ट्समध्ये. बघू शकता तुम्ही, खूप सारे बाप्पा आहेत. आणि आता आपला पण बाप्पा येईल. तर चला लवकर तयार राहा.
बघू शकता मित्रांनो, किती भारी बाप्पा सजवलेला आहे इथं. आणि आता आपला पण बाप्पा आहे एक लवकर जे बघू शकता. काहीच आपला बाप्पा आलेला आहे. आणि हा
नारळ सुपारी आहे.
धरा आपण बाप्पा नेता इथून बघू शकता. आणि इथे खूप सारे गणपती बाप्पा आहेत. अजून काम चालू आहे, म्हणजे आता गणपती दुसऱ्या दिवशी करतो, तर आपलं गणपतीचं आगमन आहे. तर चला कंटिन्यू राहा, म्हणजे ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. चला काही तर बघू शकता इथे एक बाप्पा आहे आणि खूप सुंदर सुंदर असे आता झाकणार आपण. तर चला दाखवूया. आणि काहीच मोरा बाप्पा बसलेला आहे. खूप सुंदर अशी प्रतिमा आहे बाप्पाची. आणि पाठीमागं पण बाप्पा आहे, शिवशंकरमध्ये आहे, तर बघू शकता. आणि आपले बाप्पा म्हणजे जे पापड टाकता म्हणजे असा इतिहास नाव आणि तुम्ही नक्कीच कमेंट गणपती बाप्पा एवढं विसरू नका. आणि कसं वाटतंय बाप्पा ते पण सांगा कमेंट. चला आता इतिहास आहे, आपला टेम्पो वाटते हे बाजूला आहे आणि इथं टेम्पो लावलेला आहे. बघू शकता आपला बारका गणपती बाप्पा पण आलेला आहे इथं. आणि इथं मोठा आपला गणपती बाप्पा आहे. आणि तर चला इथं बघू शकता, इथे एक बाप्पा आहे, खूप असा सुंदर असा मूर्ती आहे. तर चला चला मित्रांनो, बाप्पा उचललेला आहे आपला. आणि चला या तर मित्रांनो, बाप्पाला आपले घेतलेलं आहे. आता सरळ खारपाडला जाऊ.
अरे चल, ती पिकअप बसतो लागली.
गाडीने ठेवतो गणपती. आणि आतमध्ये बारका बाप्पा पण आहे आपला, बघू शकता. प्रयत्न घेतलेला आहे. आता बाप्पाला आतमध्ये तर चला गाईज, आता बसूया आपण खारपाड्यामध्ये. हा हॅलो, तर काहीच बघू शकता. नका, राहू दे, राहू दे, मी
बसून घे, बसून घे.
तो लावा, त्या बापाने लावला ना बघा. तर चला, बाप्पा काय आलेला आहे. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय. आपला गणपती बाप्पा पण आहे, बघू शकता. पाठीमागं पार्क गणपती बाप्पा आहे. तर चला आता चालू. 1 2 3 4 गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. तर मित्रांनो, आता मी आलो खारपाडला आणि बाप्पा आहे बघू शकता. आणि टेम्पो इथं, आम्ही टेम्पो मध्ये बसलो. चला आता घरी जाऊया, घरची पुन्हा खारपाडला जायचं आहे. पाचशे गणपती बाप्पा पाठीत घे ना. मित्रांनो, बाप्पाचा डायमंड वर्क झालाय, म्हणजे धोतरला लावून झालेला आहे. आणि आता आपण 400 सबस्क्राईब पूर्ण झाले, लवकर 500 सबस्क्राईब पूर्ण करून टाका. बाप्पाच्या आता लवकरच आपले 400 पूर्ण झाले, 401 काय ते झालं सबस्क्राईब, 401. आणि आता गणपती आता डेली ब्लॉग येते, म्हणजे 10 दिवस मी ट्राय करेन मोठं मोठं ब्लॉग करायचं. काय होतं माहिती आहे का, या गेला हा का याच निकाल भेटतो रोज, म्हणजे 12 वाजता अपलोड करून ठेवू म्हटलं सर, सकाळचे 7पर्यंत ब्लॉग येते. तर चला आता घरी जाऊया. आता घरची म्हणजे बाप्पाला घरात हे करूया आणि मकरात म्हणजे, आणि नंतर मित्रांनो, काल जी व्हिडिओ काढलेली गणपती बाप्पाचं आगमन घरात नेताना, ती माझ्या भावाने काढलेली, त्याने टाइमलेसमध्ये काढली. जाऊ दे, या करून घ्या. तर चला, आजचा ब्लॉग इथे सेंड करूया. लव you, said good bye. आणि आता हो, आता आजचा पहिला दिवस आहे गणपती बाप्पाचा आणि फोनाची स्टोरेज भरली, त्याच्यामुळे ब्लॉग मोठा झाला. तर चला, भेटूया ते पुढच्या व्हिडिओवर, पुढच्या ब्लॉगमध्ये गणपती बाप्पाचा पहिला दिवस. तर चला.